नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदरकरांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. आज महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी मीरा भाईंदरमध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या दिवाणी न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते झाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. तसेच मीरा भाईंदरचे आमदार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व 145 विधानसभेचे आमदार नरेंद्र मेहता यांच्यासोबत अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. ठाणे जिल्हा न्यायालयावरील भार कमी करण्यासाठी व मीरा भाईंदरच्या रहिवाशांना चांगली सुविधा देण्यासाठी न्यायालय सुरू करण्यात आले आहे. या न्यायालयाच्या बांधकामाला सन 2013मध्ये सुरुवात करण्यात आली होती. अनेक वर्षाच्या नियोजन आणि अंमलबजावणीनंतर अखेर शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या कायदेशीर गरजा पूर्ण करण्यासाठी न्यायालय सुरू झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले मनोगत या कार्यक्रमात व्यक्त केले. तसेच उद्घाटनादरम्यान न्यायमूर्ती ओक यांनी सरकारी यंत्रणाचे कान टोचले. याचबरोबर काही गंभीर मुद्द्यांवर स्वतःचे मत मांडून सरकारी अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
नमस्कार. आज इथे एवढे मान्यवर उपस्थित आहेत की सर्वांची नावं घेणं शक्य नाही, म्हणून मी सुरुवातीला असं म्हणतो, व्यासपीठावरील मान्यवर आणि व्यासपीठापुढील मान्यवर, इथे उपस्थित असलेले वकील आणि फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मीरा भाईंदरचे नागरिक, मीरा भाईंदरच्या नागरिकांचं अनेक वर्ष असलेलं स्वप्न आज उशिरा काहीना साकार होत आहे, याच्याबद्दल मी मीरा भाईंदर नागरिकांचं अभिनंदन करतो. आपल्याला कदाचित माहिती नसेल की ठाणे जिल्ह्याचं न्यायक्षेत्र एकेकाळी फार मोठं होतं, ते रायगड जिल्ह्यापर्यंत होतं. त्यावेळेला अलिबागला जिल्हा न्यायालय नव्हतं आणि हळूहळू जसं स्वातंत्र्य मिळत गेलं त्यानंतर ती संकल्पना दृढ झाली, justice at the door steps, आणि म्हणून अपरिहार्यपणे न्यायालयाच्या अधिकारांचं आपण विकेंद्रीकरण करत गेलो आणि म्हणूनच आज मीरा भाईंदरच्या कोर्टाचं उद्घाटन होत आहे. आपले नवीन मुख्य न्यायमूर्ती आहेत, त्यांना एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की ठाणे जिल्हा हा एक वेगळा जिल्हा आहे. याचं कारण असं आहे की भारतातला एकच जिल्हा असा आहे की जिथे 7 महानगरपालिका आहेत. कुठल्याही जिल्ह्यात 7 महानगरपालिका नाहीत भारतातल्या, आणि त्यामुळे जेव्हा न्यायालयाला साधन सुविधा द्यायचा प्रश्न निर्माण होतो त्याच वेळेला याचा पण विचार करावा लागतो की हा जरी तालुका नसला तरी महानगरपालिका असल्यामुळे तिथे न्यायालय आज आपण तयार केलेलं आहे.
आज मी आमच्या न्यायिक अधिकाऱ्यांच्या, आम्ही तिथे शिक्षण देतो, महाराष्ट्र ज्युडिशियल अकॅडमीमध्ये माझा कार्यक्रम होता, त्या ठाण्याहून मी या शहरात आलो. शहरात आल्यानंतर मला खूप आनंद झाला, कारण दोन्ही बाजूला फार मोठे फलक मला दिसले की आज मीरा भाईंदरच्या न्यायालयाचं उद्घाटन आहे. न्यायालयाला एवढं महत्त्व दिलं जातं आणि मोठे फलक टांगले जातात, त्याचा मला खूप आनंद झाला. पण तो आनंद फार थोडा काळ टिकला. याचं कारण असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल आहे की प्राधिकरणाची परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला कुठेही फलक लावता येत नाही आणि त्या फलकावरती जर त्या परवान्याचा क्रमांक लिहिला नसेल तर तो फलक हा बेकायदेशीर आहे असे मानलं पाहिजे आणि नगरपालिकेचं कर्तव्य आहे की तो ताबडतोब काढून टाकला पाहिजे. माझा आनंद थोडा काळ टिकला याचं कारण असं आहे, त्या कुठल्याही फलकावरती परवानगीचा नंबर लिहिलेला नव्हता. म्हणजे न्यायालयाच्या उद्घाटनाचे बेकायदेशीररित्या फलक लावले गेले असं व्हायला नको खरं. म्हणजे एक गोष्ट खूप चांगली झाली आज की दीपप्रज्वलन किंवा असं काही करायच्या ऐवजी आपण ही घटनेचं जे आपली प्रस्तावना आहे, प्रियांबल आहे, त्याचं पूजन करून त्याला वंदन करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात केली. या घटनेने आपल्याला अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य. त्या स्वातंत्र्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपले विचार व्यक्त करायचं स्वातंत्र्य आहे आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये आपला जो मीडिया आहे, आपली जी प्रेस आहे, प्रसारमाध्यम आहेत, त्यांचं स्वातंत्र्य फार महत्त्वाचं आहे. आणि एक न्यायाधीश म्हणून किंवा न्यायालयाचा न्यायव्यवस्थेचा भाग म्हणून मी नेहमी सांगत आलेलो आहे की हे प्रसारमाध्यमांचं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य टिकवून घेण्याची जबाबदारी, टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही न्यायव्यवस्थेची आहे. परंतु मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगायची आहे. मी 21.5 वर्ष जवळजवळ न्यायाधीश म्हणून काम करतोय आणि माझं असं मत आहे की अनेक कटू गोष्टी या न्यायाधीशांनी सांगितल्याच पाहिजेत. तर मला जरूर आज इथे मोठ्या संख्येने पत्रकार मंडळी आहेत आणि मुख्य म्हणजे समाज माध्यमांचे हे छायाचित्रकार आहेत, त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की हा कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम नटनट्यांचा कार्यक्रम नाही. न्यायालयाचे कार्यक्रम, या कार्यक्रमात शिस्त ही पाळलीच गेली पाहिजे. आणि अतिशय बेशिस्त वर्तन जे झालं सुरुवातीला त्याचं मला मनापासून दुःख झालेलं आहे. आणि ते बेशिस्त वर्तन एवढं होतं, मगाशी आज उल्लेख झाला इथे की आज जागतिक महिला दिन आहे. मगाशी आम्ही तिथे त्या फलकाचं अनावरण करायला गेलो किंवा इथे चालत आलो, ही जी सगळी मंडळी गर्दी जमलेली होती त्यांनी अनेक महिलांना धक्काबुक्की केली हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे एक न्यायव्यवस्थेचा घटक म्हणून मी सर्वांपुढे दिलगिरी व्यक्त करतो. न्यायव्यवस्थेच्या कुठल्याही कार्यक्रमात असं व्हायला नको होतं आणि अशा पद्धतीने जर छायाचित्रकार वागणार असतील तर न्यायालयाच्या कार्यक्रमात त्यांना बोलवायचं की नाही याविषयी आपल्याला विचार करावा लागेल. कारण न्यायालयाचे कार्यक्रम ते अतिशय शिस्तीनेच झाले पाहिजेत. न्यायालयाची शिस्त ही वेगळी असते, याचं सर्वांनी गांभीर्याने लक्षात ठेवली पाहिजे ही गोष्ट. ही गोष्ट कधी विसरता उपयोगी नाही. दोन चांगल्या गोष्टी पण मला ऐकायला मिळाल्या आज. एक पहिली चांगली गोष्ट म्हणजे मी आता थोडासा विनोदाचा भाग म्हणून सांगतो, फार गांभीर्याने घेऊ नका पण ते. मी 21 वर्ष आणि 6 महिने निराळ्या घटनात्मक न्यायालयात काम केलेलं आहे. आज पहिला दिवस असा आला की एखाद्या राजकारण्याने माझं मनापासून कौतुक केलं. आणि दुसरा धक्का शिंदे साहेबांनी दिला, तो पण मला धक्का आहे. त्यांनी असं सांगितलं की न्यायालयांना पायाभूत सोयीसुविधा द्यायच्या असतात, इन्फ्रास्ट्रक्चर, आणि तो विषय जेव्हा मंत्रिमंडळात येतो तेव्हा त्याला कोणी विरोध करत नाही. माझ्या दृष्टीने हा फार मोठा बदल आहे. याचं कारण म्हणजे मी मुंबई उच्च न्यायालयाची जी इन्फ्रास्ट्रक्चर कमिटी असते, न्यायालयांना पायाभूत सोयी सुविधा देणारी समिती असते, त्याचा अध्यक्ष होतो. तेव्हाचा आमचा अनुभव काय होता की कुठलंही एखादा प्रस्ताव दाखल केला, मी कुठल्याही पक्षाच्या सरकारबद्दल बोलत नाही, मी महाराष्ट्र सरकारबद्दल बोलतोय. कुठलाही प्रस्ताव दाखल केला की त्याला उत्तर म्हणून एक 10-12 शंका काढल्या जायच्या. मी गमतीचा भाग सांगतो तुम्हाला. एका मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक आम्ही प्रस्ताव सादर केला, ते 2 इमारती बांधा.
दिवाणी न्यायालयाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि खऱ्या अर्थाने ठाणेकर असलेले आदरणीय अभय ओक साहेब, त्याचबरोबर आपले मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे साहेब, त्याचबरोबर न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब, न्यायमूर्ती श्रीमती गौरी गोडसे मॅडम, त्याचबरोबर ठाण्याचे जिल्हा न्यायाधीश SB Agarwalji, दिवाणी न्यायाधीश SS Jadhav, Sudeep Pasbola बार कौन्सिलचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे गजानन चव्हाण साहेब, तुम्ही फार लोकप्रिय आहात सगळीकडे, आणि DG Naik, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, समोर आमचे सहकारी मंत्री प्रताप सरनाईक जी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, महापालिका आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत, आमदार नरेंद्र मेहता आहेत, गीता जैन आहेत, सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आमच्या लाडक्या वकील बहिणी आणि लाडके वकील भाऊ, खरं म्हणजे बहिणींना आज खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन आहे, त्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि महिला दिनाच्या मुहूर्तावर इथं न्यायदेवतेची प्रतिष्ठापना होते आहे याचा खूप आनंद आहे. खऱ्या अर्थाने दिवस चांगला निवडलाय. आणि मगाशी आपल्या तुम्ही नाही प्रवीण पाटील यांनी सांगितलं की जेव्हा 2008 मध्ये बार काउन्सिल आहे पण कोर्ट नाही आहे, आणि त्यावेळेस ओक साहेबांच्या बद्दल त्यांनी भाष्य केलं की ओक साहेब सुप्रीम कोर्टामध्ये आपण न्यायाधीश व्हावं. खरं म्हणजे बघा, ठाणेकर जे सांगतात ते होतं, कारण त्यांची प्रामाणिक इच्छा असते, प्रामाणिक भावना असते आणि चांगल्या माणसासाठीच ती भावना असते. ही फक्त दगड विटांची इमारत नाही, तर हे न्याय मंदिर होणार आहे. 4-5 दिवसापूर्वी महाड येथे देखील दिवाणी कनिष्ठ न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि आता इथं होत आहे. आणि आपण वेळ दिलात ओक साहेब तर ठाण्याचंही आपण लवकर करून टाकू. ठाण्याची इमारत कंप्लीट आहे आणि आपण अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे सरकारने ते वेळेच्या आत पूर्ण करून टाकलेली आहे. चव्हाण साहेब बरोबर आहे? आणि त्यामुळे तो देखील कार्यक्रम होईल. आज या सोहळ्यासाठी खास करून अभय ओक साहेब उपस्थित आहेत आणि मी मगाशीच म्हटलं ते ठाण्याचे सुपुत्र आहेत, याचा देखील आम्हाला अभिमान आहे आणि आनंदही आहे. खरं म्हणजे ओक साहेबांच्या घरातच न्यायदानाची परंपरा सुरू झाली. त्यांचे वडीलही प्रख्यात वकील होते आणि ओक साहेबांनी 1983 साली ठाण्यात वकिली सुरू केली आणि ठाण्याचे सुपुत्र मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी न्यायदानाचं पवित्र कार्य करत करत अगदी थेट दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचले. हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी अभिमानाची बाब.
आणि कायम त्यांनी सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचंच काम केलं. सर्वसामान्य माणूस, कॉमन मॅन याला न्याय देण्याचं काम केलं. आणि ओक साहेबांच्या कोर्टामध्ये केस आहे म्हटल्यावर सर्वसामान्याला वाटायचं की आम्हाला न्याय मिळेल, 100% खात्रीपूर्वक न्याय मिळेल. आणि त्याने अनेक विषयामध्ये न्यायदानाचं काम केलंय. पर्यावरणाच्या विषयात देखील त्यांना खूप आवड होती आणि कॉमन मॅनला समोर ठेवून ओक साहेबांनी काम केलं. आमचं सरकार देखील साहेब सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आम्ही काम करतोय. आणि मी देखील जेव्हा सीएम होतो तेव्हा सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर, पण मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. आज या ठिकाणी हे न्यायालय होतंय. लोकांना ठाण्याला जायला लागायचं. या न्यायालयासाठी देखील अनेक लोकांनी प्रयत्न केले. अगोदर त्यांची नावं घेतली, नाईक साहेब असतील, प्रताप सरनाईक आहेत, आमदार आहेत, सगळ्यांचा प्रत्येकाचा सहभाग असतो. शेवटी न्यायालय कुणासाठी होतं? वकिलांसाठी, न्यायाधीशांसाठी नाही, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून घेण्यासाठी न्यायालय महत्वाचं आहे. आणि आज ते मीरा भाईंदरमध्ये होतंय. मीरा भाईंदर वाढतंय, वाढत्या गरजा, वाढत्या शहरीकरणाबरोबर इथं कोर्ट होणं गरजेचंच होतं. आणि म्हणून मीरा भाईंदरकरांनी खूप वर्ष या ठिकाणी वाट पाहिली, परंतु 1760 विघ्न आली तरी सुद्धा आज या इमारतीचा ओक साहेबांनी शुभारंभ केलाय, याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून justice delayed is justice denied असं म्हणतात. परंतु या इमारतीच्या उभारणीला विलंब लागला असला तरी सुद्धा न्याय मात्र इथं फास्ट ट्रॅकवर मिळेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की इथं आणखी जागा पाहिजे. मी ओक साहेबांच्या समोरच सांगतो, जागा इथे असेल, कलेक्टर आहे तिकडे.